नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, मोदी सरकारनं पंचवीस जून हा संविधान हत्या दिवस घोषित केला आहे. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला बरोबर पन्नास वर्षापूर्वी पंडित नेहरूंच्या कन्या इंदिरा गांधी यांनी याच दिवशी स्वतःची सत्ता टिकवण्यासाठी संविधानाची हत्या करत देशात आणीबाणी लागू केली होती. लोकशाहीच्या तीनही स्तंभांना भारतीय संविधानानं दिलेले सर्व अधिकार केवळ आपल्या स्वार्थासाठी नियंत्रित करण्याचा तो घातक प्रयत्न होता आणि प्रसारमाध्यमं, ज्याला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ मानतो, त्याच्यावर आणि सर्व विरोधी पक्षांवर प्रचंड दडपशाही करण्यात आली होती. इंदिराजींच्या या कृष्णकृत्याचं लंगडं समर्थन करण्याचा प्रयत्न काँग्रेस गेली पन्नास वर्ष करत आले. पण ह्या व्हिडिओत मी तुम्हाला इंदिराजींनी आणीबाणी जाहीर करण्याच्या दिवसापर्यंतचा थोडासा घटनाक्रम समजून सांगतोय, ज्याच्यावरून तुम्हालाच कळेल, तुमची खात्री पटेल की त्यांनी आणीबाणी फक्त आणि फक्त स्वतःची सत्ता टिकवण्यासाठीच, स्वतःच्या घाणेरड्या स्वार्थासाठीच लावली होती. व्हिडिओचं शीर्षक आहे पंचवीस जून संविधान हत्या दिवस, पडद्यामागची कहाणी. मित्रांनो, मी जी माहिती देतोय ती कॅथरीन फ्रँक यांनी लिहिलेल्या Indira the life of Indira Nehru Gandhi या जगभरात त्याच्या निष्पक्षतेबाबत मान्यता मिळालेल्या इंदिरा गांधींच्या चरित्रावरूनच देतोय. सहा वर्षांच्या संशोधनावर आधारित या चरित्राला जगभरातील Daily Telegraph, Sunday Telegraph, Guardian, Financial Times, Sunday Times, Literary Review अशा वृत्तपत्रांनी आणि नियतकालिकांनी नावाजलेला आहे. या पुस्तकातला सोळावा चॅप्टर आहे ड्रॅस्टिक इमर्जंट ॲक्शन. त्यात बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी इंदिराजींवर तीन वेळेला राजकीय विज विजा कोसळल्या असं वर्णन केलं आहे. त्या दिवशी इंदिराजी ब्रेकफास्ट करत असताना पी आर के धवन यांनी येऊन त्यांना त्यांचे विश्वासू सल्लागार डी पी धर यांच्या मृत्यूची बातमी दिली. इंदिराजी हॉस्पिटलमध्ये जाऊन एक सफदरजंग रोड या निवासस्थानी परत आल्या तेव्हा त्यांना दुसरी धक्कादायक बातमी देण्यात आली की गुजरातमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत जनता दल इंदिरा काँग्रेसचा पराभव करून सत्तेत आलं होतं. देशभरात इंदिराजींच्या कुशासनाविरुद्ध जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वातील पाच पक्षांच्या आघाडीला जनतेनं गुजरातमध्ये स्वीकारलेलं होतं. मित्रांनो, त्यावेळच्या टेलिप्रिंटरवर मिळालेली तिसरी बातमी याहून भयंकर होती. अलाहाबाद हायकोर्टाचे न्यायाधीश जगमोहनलाल सिन्हा यांनी इंदिरा गांधींच्या रायबरेलीतून खासदार म्हणून झालेल्या निवडीला पराभूत उमेदवार राजनारायण यांनी दिलेल्या आव्हानाला ग्राह्य धरलं होतं. इंदिराजींनी आपल्या प्रचारात शासकीय यंत्रणेचा भरपूर वापर केल्याचा आरोप त्यांच्यावर राजनारायण यांनी केला होता. कोर्टानं उपलब्ध पुराव्यावरून तो मान्य केला होता. कोर्टानं इंदिराजींची खासदारपदी झालेली निवड रद्दबादल केली होती आणि इंदिराजींना पुढील सहा वर्ष कोणत्याही वैधानिक पदावर राहता येणार नाही असा निर्णय दिला होता.
मित्रांनो, या आधीच्या साधारण दहा वर्षांचा इंदिराजींच्या राजकीय कारकिर्दीचा इतिहास अगदी थोडक्यात समजून घ्या. पंडित नेहरू आणि इंदिराजी दोघंही घराणेशाहीचे कट्टर समर्थक होते. नेहरूंच्या मृत्यूच्या वेळीच इंदिराजींना त्यांची गादी घ्यायची इच्छा जरूर होती, पण त्यावेळच्या काँग्रेस टॉप ब्रासला त्यांच्या अल्पक्षमतेचा अंदाज असल्यानं इंदिराजींच्या वाट्याला राज्यसभेची खासदारकी आणि एक मंत्रिपद फक्त आलं होतं. सन एकोणीसशे सहासष्टमध्ये पंतप्रधान लालबहादूर शास्त्रींच्या ताशकंद येथील गूढ रहस्यमय मृत्यूनंतर काँग्रेसमधील त्यावेळच्या सिनियर नेत्यांमध्ये, ज्यात यशवंतराव चव्हाण, एस के पाटील, मोरारजी देसाई, संजीव रेड्डी, कामराज या सर्वांचा समावेश होता, पंतप्रधान बनण्यासाठी त्यांच्यात तीव्र स्पर्धा सुरू झाली होती. त्यात कामराज यांनी गुंगी गुडिया, फारसं राजकारण न समजणारी नेत्री म्हणून इंदिराजींच्या पारड्यात स्वतःचं वजन टाकलं. त्यामुळे इंदिराजी पंतप्रधान झालेल्या होत्या. मित्रांनो, इंदिराजी पंतप्रधान झाल्यामुळे काँग्रेस पक्षात प्रचंड असंतोष पसरला होता. काँग्रेसमधले जुने जाणते काँग्रेस नेते सिंडिकेट म्हणून एकत्र येऊन इंदिराजींच्या विरुद्ध कार्यरत झाले होते आणि Indira is India, India is Indira म्हणणाऱ्या इंदिरा निष्ठांबरोबर त्यांचा उभा संघर्ष सुरू झाला होता. यामुळं काँग्रेस आर आणि काँग्रेस ओ अशा दोन काँग्रेस देशभरात तयार झाल्या होत्या. त्यांच्या एकमेकांवरील कुरघोड्यामुळे इंदिराजी कायम तणावाखाली असायच्या. मात्र इंदिराजींनी एकोणीसशे एकाहत्तरची सार्वत्रिक निवडणूक आपली सर्व शक्ती पणाला लावून लढवली आणि त्यात प्रचंड यश मिळवलं होतं. मग या यशानं बेफाम झालेल्या इंदिराजींनी आपली सत्ता बळकट करण्यासाठी अनेक वेडेवाकडे निर्णय घेतले. डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये घटनेच्या चोवीसाव्या आणि पंचवीसाव्या सुधारणेच्या वेळी भाषण करताना त्यांनी संसदेला सांगितलं होतं की भारतीय संविधान हे पवित्र म्हणजे सॅक्रोसँक्ट नाही आणि त्यात बदल केलेच पाहिजेत. त्यांच्या मते भारतीय नागरिकांना द्यायचे मूलभूत हक्क ठरवण्याचा आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार संसदेकडे आहे, घटनेला नाही. याचवेळी त्यांनी ज्याला भारतीय लोकशाहीतला काळा कायदा म्हटलं जातं तो Maintenance of Internal Security Act MISA हा कायदा मंजूर करून घेतलेला होता, ज्याचा त्यांनी आणीबाणी लावल्यावर विरोधी पक्षनेते आणि राजकीय कार्यकर्त्यांविरुद्ध भरपूर उपयोग केला. तर मित्रांनो, एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंतच्या या दहा वर्षात इंदिराजींनी अनेक विवादास्पद वादग्रस्त निर्णय घेतले, ज्याचा मुख्य उद्देश आपली सत्ता राखणं एवढाच होता. मित्रांनो, ही पार्श्वभूमी लक्षात ठेवून आता जून एकोणीसशे पंच्याहत्तरमधील घटनाक्रम पुढे पाहूयात. अलाहाबाद हायकोर्टाचा निकाल आल्याच्या दिवसापासून संजय गांधी आणि आर के धवन हे दिल्लीत आणि अन्य ठिकाणी इंदिरा झिंदाबादच्या घोषणा देत मोठ्या रॅलीज काढत होते. यासाठी त्यांनी दिल्ली म्युनिसिपल ट्रान्सपोर्ट, भारतीय रेल्वेच्या गाड्या जबरदस्तीने वापरल्या होत्या आणि पेड मॉब आणला होता. मात्र या तमाशामुळे देशभरातील तरुण प्रचंड चिडले आणि त्यांनी जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वात देशभरात सुरू असलेली आंदोलनं अजून तीव्र केली.
दिनांक पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी जेपींच्या नेतृत्वात दिल्लीत होणाऱ्या महामोर्चात जयप्रकाश नारायण हे इंदिरा गांधी यांच्या बेकायदेशीर सरकारचे आदेश पाळू नका असे आव्हान लष्कराला आणि पोलिसांना करणार अशी चर्चा होती. या सगळ्यामुळं इंदिराजींची झोप उडालेली होती. त्यांनी आपल्या खास विश्वासातले नेते, उत्तम वकील सिद्धार्थ शंकर रे, जे त्यावेळी पश्चिम बंगालचे त्यांनीच केलेले मुख्यमंत्री होते, त्यांना आणीबाणी लावण्याच्या पर्यायावर मत मागितलं. रे हे खास इंदिरा भक्त असल्यानं त्यांनी अनुकूल मत दिलं. त्यानंतर दोघे त्यावेळचे राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांना भेटायला गेले. राष्ट्रपती देखील इंदिराजींच्या कृपेनेच खुर्चीवर बसलेले असल्यानं त्यांनी आणीबाणी इमर्जन्सी लागू करण्याच्या आदेशावर सही करायला तयार असल्याचं सांगितलं. राष्ट्रपतींनी या निर्णयाला आधी केंद्रीय मंत्रिमंडळाची संमती घ्या असा आग्रह धरून पाहिला, पण इंदिराजींनी त्यांना आधी सही करा मग मी संमती घेईन असा दम दिला. मग पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरच्या मध्यरात्री राष्ट्रपतींनी इंदिरा गांधींनी तयार करून दिलेल्या इमर्जन्सी ऑर्डर प्रोक्लमेशनवर सही केली. यानंतर पहाटे कॅबिनेटची बैठक घेण्यात आली आणि त्यात आधीच मंजूर झालेल्या आणीबाणीच्या प्रगटीकरणाला कोणतीही चर्चा न करता मान्यता देण्यात आली. मित्रांनो, सिद्धार्थ शंकर रे यांनी घटनेतील आर्टिकल तीनशे बावन्न प्रमाणे एक्सटर्नल थ्रेट, बाहेरच्या देशाकडून धोका आणि देशांतर्गत आर्म्ड रिबेलियन म्हणजे सशस्त्र क्रांती या दोनच परिस्थितीत आणीबाणी घोषित करता येते असा वैध कायदेशीर सल्ला आधी दिला होता. मात्र नंतर त्यांनीच चोवीस व पंचवीस जूनला सर्व कायदेशीर तरतुदी तपासून आणि त्यातील पळवाटा काढून राष्ट्रपतींना समजावलं होतं. त्यामुळे रे यांच्यामुळे आणीबाणीचा मार्ग इंदिराजींना सुचला असं तुम्हाला जर वाटलं असेल तर ते संपूर्णपणे चूक आहे. लेखिकेने म्हटलंय, ज्यावेळी सिद्धार्थ रे हे आणीबाणी लावता येईल का याचा कायदेशीर अभ्यास करत होते, त्यावेळी आर के धवनच्या केबिनमध्ये बसून संजय गांधी आणि ओम मेहता आणीबाणी लागू झाल्यावर कोणकोणत्या मोठ्या राजकीय विरोधी नेत्यांना अटक करायचं याची यादी तयार करत होते, ज्यामध्ये जयप्रकाश नारायण, मोरारजी देसाई, अटल बिहारी वाजपेयी अशा त्यावेळच्या सर्व दिग्गजांची नावं समाविष्ट होती. या टीमचे मार्गदर्शक संजय गांधींचे कट्टर दोस्त हरियाणाचे मुख्यमंत्री बन्सीलालजी होते. त्याआधी या बस कंडक्टरला संजय गांधींनी थेट हरियाणाचा मुख्यमंत्री बनवलं होतं. मित्रांनो, या सगळ्या वर्णनानंतर आता संविधान हत्या दिवस म्हणून पंचवीस जूनची नोंद का करायची त्याची कारणं समजून घ्या. संविधानाच्या आर्टिकल तीनशे बावन्नमध्ये म्हटल्याप्रमाणे जून एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये एक्सटर्नल थ्रेट किंवा देशांतर्गत आर्म रिबेलियन, सशस्त्र उठाव दोन्हीही नव्हतं.
जयप्रकाश नारायण यांच्या शांततापूर्ण मार्गाने काढण्यात येणाऱ्या मोर्चांना सशस्त्र उठाव म्हणणं ही संविधानाची हत्याच आहे. लेखिकेने त्याचं केलेलं वर्णन अतिशय भयानक आहे. सिद्धार्थ रे जेव्हा पहाटे तीन वाजता एक सफदरजंग रोडमधून बाहेर पडत होते तेव्हा संजय गांधी टीम वर्तमानपत्राच्या बिल्डिंगची वीज कट करायच्या आणि सर्व कोर्टाच्या बिल्डिंगना लॉक लावण्याची तयारीत होते. याचा अर्थ संजय गांधी यांनी आणीबाणी लावण्याचा निर्णय इंदिराजींच्या आधीच गळी उतरवला होता. त्यानंतरही संपूर्ण आणीबाणीच्या काळात इंदिराजींना न विचारता संजय गांधी यांनी प्रचंड उत्मात केलेला दिसतो. आणीबाणीच्या नावाखाली त्यांनी केलेली हजारो नसबंदीची ऑपरेशनं बरीच वर्षे चर्चेत होती. संजय गांधींनी सांगितल्यावरून त्यावेळचे माहिती व प्रसारण मंत्री आय के गुजराल यांचा राजीनामा इंदिराजींनी घेतला होता. एकंदरीत आणीबाणी लादण्याच्या निर्णयाचं संजय गांधी आणि त्यांच्या टोळीनं प्रचंड गैरवापर केलेला होता. इंदिराजींनी त्यांना एकोणीसशे एकाहत्तरच्या सार्वत्रिक निवडणुकीत भरघोस यश मिळाल्यापासूनच भारतीय संविधानात लोकशाही विरोधी बदल करायला सुरुवात केली होती. सन एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे पंच्याहत्तरपर्यंत त्यांनी वीस घटना दुरुस्त्या केलेल्या होत्या. मात्र घटनेतील बेचाळीसाव्या दुरुस्तीने त्यांनी घटनेच्या मूलभूत तत्वांवरच आघात केला. आणीबाणीच्या काळात ऑक्टोबर एकोणीसशे शहात्तरमध्ये केलेल्या या दुरुस्तीनं भारतीय नागरिकांच्या मूलभूत हक्कांवरच गदा आणली. मिसा आणि कॉफेपोसा कायद्यांतर्गत प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनचे अमर्याद अधिकार सरकारला देण्यात आले. या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये संविधानाच्या आर्टिकल दोनशे सव्वीस व दोनशे सत्तावीसमध्ये बदल करून हायकोर्टाच्या अधिकारांवर प्रचंड मर्यादा घालण्यात आल्या. या घटना दुरुस्तीमध्ये आर्टिकल एकतीस ड संविधानात समाविष्ट केलं गेलं. त्यामुळे कोणत्याही राजकीय सामाजिक संघटनेला अँटी नॅशनल देशविरोधी ठरवण्याचे अधिकार सरकारला मिळाले. या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनं संविधानाच्या प्रिएम्बलमध्ये देखील बदल केले. या बेचाळीसाव्या दुरुस्तीमध्ये एकूण एकोणसाठ बदल एकाच वेळी करून संविधानाची उघड उघड हत्या करण्यात आली. आणीबाणीमध्ये वृत्तपत्र स्वातंत्र्यावर मोठ्या प्रमाणावर हल्ला करण्यात आला होता. सर्व देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय वृत्तपत्रे व नियतकालिकांवर बंदी घालण्यात आली होती. अनेक विदेशी वार्ताहरांना आणि पत्रकारांना देशाबाहेर हाकलून देण्यात आलं होतं. चाळीस भारतीय पत्रकारांचं ॲक्रेडिएशन रद्द करण्यात आलं होतं. अनेक पत्रकारांची धरपकड केली होती आणि सर्व मोठ्या वृत्तपत्रांच्या कार्यालयामध्ये चोवीस तास पोलिसांची निगराणी ठेवण्यात आलेली होती. आणीबाणीत इंदिराजींनी सर्व विरोधी पक्षांच्या नेत्यांची मोठ्या प्रमाणावर धरपकड केली होती. मिसा कायद्याखाली सुमारे चौतीस हजार नऊशे राजकीय नेते व कार्यकर्त्यांना संपूर्ण आणीबाणीच्या कालावधीत स्थानबद्ध म्हणजे जेलमध्ये बंद करण्यात आलेलं होतं.
आणीबाणीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घालून संघाचे अनेक प्रचारक, विस्तारक, कार्यकर्ते, स्वयंसेवक यांना अटक करून मिसा कायद्याखाली जेलमध्ये बंद करण्यात आलं होतं. संघाच्या हजारो स्वयंसेवकांनी आणीबाणी विरोधात स्वयंस्फूर्तीनं निदर्शनं आणि सत्याग्रह केला होता. त्यामध्ये जेमतेम अठरा वर्षाचा असताना मी देखील सहभागी झालो होतो. मला एकवीस दिवस येरवडा जेलमध्ये बंद करण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, संविधान बचाओ देश बचाओचा नारा लावत जगभर फिरणाऱ्या काँग्रेस नेत्याचा हा पूर्व इतिहास आपल्या देशातल्या नव्या पिढीसमोर आवा, सतत येत राहावा यासाठी मोदी सरकारनं पंचवीस जून हा दिवस प्रतिवर्षी संविधान हत्या दिवस म्हणून पाळायचा ठरवलेला आहे. त्या दृष्टीने हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त तरुणांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवा आणि या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय सियाराम.